SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात तरी देखील मोठी वाढ झाली आहे. दरम्यान सध्या उजनी धरणात देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत 60,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वीर धरणातून 50,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे भीमा आणि नीरा नदी काठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार वीर धरणाचे दरवाजे आणखी वर उचलले आहेत. वीर धरणातून 63,273 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. सध्या राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस पडत आहे. यामुळे काही भागात जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर सध्या पुणे आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर चांगलाच वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे उजनीसह वीर धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे उजनीसह वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत असल्यानं भीमा नदीसह नीरा नदीकाठच्या लोकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.